जिल्हा प्रशासन लागले आहे कामाला. मुसळधार पावसामुळे नुकसान झालेल्या जिल्ह्यातील नुकसानीचे पंचनामे आणि मदतीची कारवाई तात्काळ सुरू करावी असे निर्देश मुख्यमंत्र्यांनी दिले आहे. परभणी जिल्ह्यातील विहीर दुरुस्तीसाठी सव्वा लाख एकोणपन्नास शेतकऱ्यांनी केला आहे अर्ज. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंब योजना लाभ घेण्याचे आवाहन. जिल्हा परिषद कृषी विभागाच्या वतीने अनुसूचित जाती आणि नवबौद्ध शेतकऱ्यांसाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंब योजना राबवली जात आहे. या योजनेअंतर्गत नवीन विहिरी आणि दुरुस्ती, शेततळे हस्तांतरीकरण निधी दिला जात आहे. मानवतमधील भरपाईसाठी शासन सकारात्मक नुकसानीची तक्रार करण्याचे आवाहन. कृषी मंत्र्यांनी घेतला आहे बांधावर जाऊन नुकसानीचा आढावा. अतिवृष्टीमुळे तालुक्यातील पिकांना मोठा फटका बसला. सोयाबीन, कापूस, तूर पिकांचे प्रचंड प्रमाणात नुकसान झाले आहे. राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी बुधवारी बांधावर जाऊन तालुक्यातील कोल्हा येथे झालेल्या नुकसानीची पाहणी केली आहे. सवडमधील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना लवकर आर्थिक मदत द्या. अतिवृष्टीमुळे सोयाबीन, कापूस, तूर इतर खरीप पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. त्यामुळे शेतकरी वर्ग आर्थिक संकटात सापडला असून घरातील किडूक मिडूक विकून शेतकऱ्यांना पेरणी करावी लागत आहे. वसमत महसूल कृषी विभागाचे अधिकारी पंचनाम्यांसाठी पोहोचले आहे बांधावर. गेल्या तीन दिवसांपासून जोरदार पाऊस पडत असल्यामुळे नदी, नाले, ओढ्यांना पूर आला आहे. तालुक्यातील सातही मंडळामध्ये अतिवृष्टीचे आणि पिकांचे नुकसान झाले, तर अनेक गावांमध्ये पुराच्या पाण्याने नागरिकांच्या घराची पडझड सुद्धा झाली आहे. नुकसानी पाहून पंचनामे कृषी विभागाने पंचनामे करण्याचे आदेश दिले आहे. लातूर जिल्ह्यातून मांजराकडून पाचट कपातीची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा. दोन कोटी पस्तीस लाख ऊस उत्पादकांच्या खात्यावर जमा. हार्वेस्टरद्वारे ऊस तोडणी केलेल्या ऊसाच्या वजनातून पाचटचे वजन कपात केले जात आहे. परभणी जिल्ह्यामध्ये नुकसान झाले, मदत मिळावयाची दोन दिवसात पाच लाखांच्या तक्रारी. शेतकरी झाला आहे सजग, विमा कंपनीकडे तक्रारीचा खच. रविवारी आणि सोमवारी जिल्ह्यामध्ये आभाळ फाटल्यागत पाऊस झाला. या पावसाने खरीप हंगामातील सोयाबीन आणि कापूस या प्रमुख पिकांचे अतोनात नुकसान झाले. नुकसानीचा मोबदला मिळावा यासाठी जिल्ह्यातील बळीराजा सजग झाला आहे. जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीने कापूस, सोयाबीन पीके झाली आहे बेचिराख. जिल्ह्यामध्ये झालेल्या अतिवृष्टीत सोयाबीन, कापूस, नगदी पिकांसह इतरही पिकांचे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झाले. शासनाने हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी बहात्तर तासांमध्ये कळवा पिकांचे नुकसान झाले असल्यास. प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत सोयाबीन, कापूस, तूर, ज्वारी इत्यादी पिकांचे नुकसान झालेल्या विमाधारक शेतकऱ्यांनी घटना घडल्यापासून बहात्तर तासांच्या आतमध्ये विमा कंपनीस पिकांच्या नुकसानीबाबत सूचित करावे असे आवाहन जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी यांनी दिले आहे. बीड जिल्ह्यामध्ये संत रोहिदास महामंडळाच्या कर्ज योजनेसाठी प्रस्ताव द्या. जिल्हा व्यवस्थापनाकडून अर्ज सादर करण्याचे आवाहन. संत रोहिदास चर्मोद्योग व चर्मोद्योगाचा विकास महामंडळाच्या वतीने विविध घटकांसाठी कर्ज योजना राबविण्यात येत आहे. या योजनेमध्ये लाभ घेणाऱ्या इच्छुक अर्जदारांनी आवश्यक त्या कागदपत्रांची पूर्तता करून प्रस्ताव वेळेवर सादर करावा असे आवाहन जिल्हा व्यवस्थापकांनी केले आहे.
सोयगावमधील अतिवृष्टी आणि बहात्तर गावांमधील एकोणतीस हजार शेतकऱ्यांना फटका. प्रशासनाचा अहवाल, पंधरा हजार हेक्टरी तेहतीस टक्क्यांपेक्षा अधिक नुकसान. सोयगावसह तालुक्यामध्ये रविवारी रात्री व सोमवारी झालेल्या अतिवृष्टीच्या बहात्तर गावातील एकोणतीस हजार एकशे बावीस शेतकऱ्यांना फटका बसला असून तालुक्यातील पंधरा हजार सातशे पंच्याहत्तर हेक्टरवरील पिकांचे तेहतीस टक्क्यांपेक्षा अधिक नुकसान झाल्याचा अहवाल कृषी आणि महसूल विभागाच्या वतीने बुधवारी जिल्हा प्रशासनाला मिळाला आहे. हिंगोली जिल्ह्यातील अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीचे तात्काळ पंचनामे सुरू करावे, जिल्हाधिकारी गोयल यांनी घेतला ऑनलाईन बैठकीद्वारे परिस्थितीचा आढावा. साखरखेर्डामधील पीक विम्याची दमडी सुद्धा मिळाली नाही, अनेक शेतकरी विम्यापासून आहेत वंचित. साखरखेर्डा परिसरामध्ये सिंदखेडराजा तालुक्यातील जवळपास तीस ते चाळीस शेतकऱ्यांनी सन दोन हजार तेवीस आणि चोवीस साली खरीप व रब्बी हंगामाचा पीक विमा काढला होता. नुकसान भरपाईपोटी विमा मंजूर झाल्यानंतरही पीक विमा कंपनीने शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमाच केले नाही, त्यामुळे शेतकरी कंपनी विरोधात आक्रमक झाली आहे. मुसळधार पावसाने पिकांचे प्रचंड नुकसान, सरसकट नुकसान भरपाईची मागणी. मध्ये अतिवृष्टीमुळे अडीच लाख हेक्टरी शेती पिकांचे मोठ्या प्रमाणामध्ये झाले आहे नुकसान. कापूस सोयाबीन मदतीचे दहा सप्टेंबरपासून वाटप. सन दोन हजार तेवीस खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना चारशे चार हजार एकशे चौऱ्याण्णव पॉईंट अडुसष्ट कोटी रुपये अर्थसहाय्य मंजूर करण्यात आले आहे. कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य वाटप येणाऱ्या तांत्रिक अडचणीमध्ये या महाआयटीआय व महसूल विभागाच्या सहाय्याने तात्काळ सोडवून शेतकऱ्यांना येथे दहा सप्टेंबरपासून अर्थसहाय्य थेट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी आज बैठकीत घेतली आहे. मधील कृषी उत्पन्न वाढीसाठी चौदा हजार कोटी रुपये झाले आहे मंजूर. डिजिटल कृषी मिशनमुळे पीक विमा, शेतमाल खरेदी आणि पीक विमा उत्पादनातील गैरप्रकाराला आळा बसणार. मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये दोन सप्टेंबर रोजी डिजिटल शेती मिशनसाठी दोन हजार आठशे सतरा कोटी रुपये निधीचा तरतूद करण्यात आली असून यामध्ये केंद्र सरकारचा हिस्सा एक हजार नऊशे चाळीस कोटी रुपये असेल आणि एकतीस मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत निधी करणं अपेक्षित आहे. आणि कापसाला हमी भाव द्या, अन्यथा समृद्धी महामार्ग जाम करणार. मातृतीर्थ सिंदखेड राजा शहरामध्ये बेमुदत अन्नत्याग आंदोलन, रविकांत तुपकर यांची सुरुवात. शेतकऱ्यांसाठी खुशखबर, ओला दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांना मिळणार आहे पस्तीस हजार रुपयांची मदत, एकनाथ शिंदे यांची माहिती. शेतकरी झाला आहे खुश, लाल भडक आणि भाव कडक, यंदा डाळिंबांना अच्छे दिन, दोनशे रुपयांवर होत आहे जागेवरच सौदा. पाथरीमधील नव्वद शेळ्यांसह चारशे कोंबड्या दगावल्या. बोरगव्हाण येथील शेत आखाडाही गेला आहे वाहून, पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान. मागील दोन दिवसांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत झाले आहे. नदी ओढ्यांना पूर आल्याने शेत आखाडे प्रभावित झाले आहेत. सोमवार बोरगव्हाण येथील एका शेतकऱ्याच्या शेतातील आखाड्यात पाणी शिरून सत्तर शेळ्या आणि वीस पिल्ले, चारशे पेक्षा अधिक कोंबड्यांसह एकाच वासराचा मृत्यू एकाच वेळी झाला आहे.
सिल्लोडमध्ये अनेक नद्यांना पूर, वीस घरे जमीनदोस्त. या तालुक्यातील रविवारी रात्री सर्व आठ महसूल मंडळामध्ये अतिवृष्टी झाली. अनेक नद्यांना पूर आला. त्यामुळे नदीकाठच्या शेतातील पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून सिल्लोड शहर, खुल्लोड, चिंचवड, आमसरी, देऊळगाव बाजार येथील जवळपास वीस घरांची पडझड झाली आहे. मुख्यमंत्र्यांनी चोवीस तासात विम्याचे पैसे वितरित करण्याचे आदेश द्यावेत, आदित्य ठाकरे यांची मागणी. मानवतमधील एकरी पन्नास हजार रुपये मदत देण्याची मागणी. अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या पिकाचे तात्काळ पंचनामे करून नुकसान भरपाई व पीक विमा देण्यात यावा, अशी मागणी मनसेचे जिल्हा उपाध्यक्ष यांनी केली आहे. परभणीमधील आता पीक विम्याची तक्रार ऑफलाईन सुद्धा करता येणार. कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी दिलेल्या सूचनेनुसार जिल्हाधिकाऱ्यांनी काढले आहेत याचे आदेश. चंद्रपूर जिल्ह्यातील नुकसानीचे तात्काळ होणार पंचनामे, जिल्हा प्रशासन लागले आहे कामाला. मुसळधार पावसामुळे नुकसान झालेल्या जिल्ह्यातील नुकसानीचे पंचनामे आणि मदतीची कारवाई तात्काळ सुरू करावी, असे निर्देश मुख्यमंत्र्यांनी दिले आहे. परभणी जिल्ह्यातील विहीर दुरुस्तीसाठी सव्वा लाख एकोणपन्नास शेतकऱ्यांनी केला आहे अर्ज. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंब योजना लाभ घेण्याचे आवाहन. जिल्हा परिषद कृषी विभागाच्या वतीने अनुसूचित जाती आणि नवबौद्ध शेतकऱ्यांसाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंब योजना राबवली जात आहे. या योजनेअंतर्गत नवीन विहिरी आणि दुरुस्ती, शेततळे हस्तांतरीकरण निधी दिला जात आहे. मानवतमधील भरपाईसाठी शासन सकारात्मक, नुकसानीची तक्रार.